नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे की आगामी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये महा टीईटी परीक्षा होणार आहे ऑक्टोबर या महिन्यामध्ये. त्यासाठी आपण सर्वात प्रथम सर्व विषयाची आतापासून लाईव्ह रेकॉर्डेड विथ नोट्स व क्वेश्चन पेपरचा अनालाइज सहित बॅच चालू करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे आगामी एखाद्या वर्षात किंवा दोन वर्षामध्ये शिक्षक व्हायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच जॉईन करावी. या बॅचमध्ये सर्व काही गोष्टी तुम्हाला नोट्स स्वरूपामध्ये, हस्तलिखित नोट्स स्वरूपामध्ये, तसेच विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून मागील प्रश्नपत्रिकेच्या विश्लेषणासहित ही बॅच चालू झालेली आहे. जे विद्यार्थी गरजवंत आहेत आणि पाच सहा महिने अभ्यास करून येणाऱ्या आगामी काळामध्ये शिक्षक होऊ इच्छितात त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला हंगामी क्लास नसून आपण कंटिन्युअसली परीक्षा होईपर्यंत क्लास घेणार आहोत. धन्यवाद.